ओवाळे मावळ परिसरात चर्चेचा विषय बनलेला निर्णय. ओवाळे गावातीलच मुलीसोबत करणार लग्न, अन्यथा लग्नच करणार नाही, शिवभक्त अजित भाऊ शिंदे निर्णयावर ठाम. बातमी आहे मावळ भागातून. ओवाळे गावातील तरुण सामाजिक कार्यकर्ते व शिवभक्त अजित भाऊ शिंदे यांनी एक ठाम निर्णय आणि चर्चेचा विषय ठरलेला निर्णय जाहीर केला आहे. त्यांनी म्हटले आहे की, ओवाळे गावातीलच मुलीसोबत लग्न करणार, अन्यथा मी लग्नच करणार नाही, असा ठाम निर्धार त्यांनी पत्रकारांशी बोलताना केला आहे. या निर्णयामागचे कारण विचारले असता त्यांनी कोणतीही विशिष्ट माहिती दिली नाही. परंतु, हा निर्णय मी सखोल विचार, अभ्यास आणि आत्मपरीक्षण करून घेतलेला आहे. माझा निर्णय पूर्णपणे योग्य आहे आणि त्यात कोणत्याही परिस्थितीत बदल होणार नाही, असे ते ठामपणे म्हणाले. अजित भाऊ पुढे म्हणाले, मी जे बोलतो तेच करतो. आतापर्यंत जे काही जाहीरपणे सांगितले आहे ते प्रत्यक्षात करून दाखविले आहे आणि पुढेही माझ्या वचनावर मी कायम ठाम राहील. त्यांच्या या ठाम भूमिकेमुळे ओवाळे परिसरात वेगवेगळ्या चर्चांना सुरुंग लागला असून गावातील युवा वर्गातही या निर्णयाबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. अजित शिंदे यांनी सांगितल्यानुसार आता या निर्णयानुसार पुढील आवश्यक कारवाई देखील ते करणार आहेत. Mahasatta news bureau, Maval.